मुलांच्या शिक्षणासाठी फीसाठी ठेवले ते पैसे. लोखंडे, समर्थ बँकेचा खातेदार आहे. माझे जवळजवळ 60,000 रुपये जवळपास सेव्हिंग अकाउंटमध्ये आहेत. तर ते आता त्यांचं फॉर्म दिलं त्यांनी, त्या फॉर्मबरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि दुसऱ्या बँकेचं पासबुक वगैरे जोडून द्यायला सांगितले. अजून पैसे कधी मिळतील काय वगैरे काय सांगितले नाहीत, पण एवढे प्रोसिजर करायला सांगितले.
त्र्यंबक सीताराम कांबळे, मी राहणार दमननगर. इथं खातं मी 19ला उघडलं होतं. माझे आणि माझ्या म्हातारीचे 1,47,000 दोघांचं मिळून आहेत बँकेत. मी माझ्या नातवासाठी मी हे जमा पुंजी करून ठेवले होते, ते मला मिळाले, एवढीच माझी अपेक्षा आहे. मी अतिशय आजारी पण आहे, मला 5-6 आजार झालेत. माझ्याकडे दवाखान्याचे डॉक्युमेंट आहे, तुम्हाला वाटलेच तर दाखवतो. हो, माझी एवढीच अपेक्षा आहे की मला पैसे मिळावे, एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.